नाही.
अरे मी आला.
पाणी रे.
फाटतं किती? फट्टू फट्टू फाटतं किती? फट्टू फट्टू फाटतं किती? फाटतं किती?
हे पायाकडे रापा नाही, रापा अशी पायाकडे रापा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज भावाचं लग्न आहे, तुम्हाला माहितीच आहे. आज Halad आहे त्याची, तर आम्ही जातोय. माणसं खूप गर्दी झाल्या घरामध्ये, त्यामुळे आम्ही जातो नदीवरती आंघोळ करायला. तर आता दुपारी तुम्हाला दाखवलं, सगळं डेकोरेशन दाखवणार तुम्हाला, किती काय काय केलं तुम्हाला अर्धच दाखवलंय. तर आता नदीवरती आंघोळ करायला नागोबा डुलायला लागला. चला, नदी आंघोळ करायला. हे बघा आपले पंटर जात आहेत नदीवर आंघोळ करायला, नदीवर नदीवर. आपले यशू, चला चलो चला नदीमध्ये आंघोळ करायला चला. सुट्टी आहे.
नदी आलेली आहे. दादा.
ए शिवा, मी येतो पोहत पोहत तिकडे.
ए पोहत पोहत असते, सगळं सगळं पसंत करते.
नाही, आता मी पोहत पोहत आला, माझा व्हिडिओ चांगला आहे ना, मला काय करायचं? ए माझा पण
आपण टाकला
व्हिडिओ काढा आमचा पोहताना दोघांचा.
साबण टाकला खाली गेलो.
ठीक आहे.
हे वेदून टाक, वेदूनी. चलो.
हे फोनवर उडत, फोनवर. अरे तिकडे नका जाऊ.
ए साबण गया मेरा, साबण गया.
ते टाकला वेदुनी.
हो
सामान टाकला वेदू.
खाली पडलं. काय टाकलं?
वेदून वेदून टाकला.
वेदून टाकलं खाली.
आता गडूळ पाण्यात दिसणार पण नाही तो.
अरे आई धावला मारता बघ.
ये यशू, ये ना यशू, ये ना, हिरे कपडे ये.
हे साबण ठेवा पहिले, साबण नाही मेले, साबण हो.
साबण गेलो.
ए रापा माहिती आहे साबण रापा.
अरे वेदून टाकला वेदून.
साबण खाली आहे, खाली.
ए थांब, मोबाईल आहे, मोबाईल आहे, मोबाईल आहे.
साबण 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 ह्याच्या बरं आला, बरं आला.
कुत्री लागलं खाली जा, साबण साबण.
साबण ह्याच्यामुळे गेलो. हे पाय, पाय धाव, पाय पाय रापा.
ह्याने टाकला, ह्याने टाकला.
पाय नाही बघा ते गाव तुला.
पुढे टाकला ना
ह्याने टाकला नाही, ह्याने टाकला.
होय होय चालेल.
साबण बघ खाली.
होयच ना.
कुठे गेले?
तो भेटला पण
थय थय होतो, थय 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 थय.
नाही खरं दिसत नाही रे.
मेरा भाऊ मेले गबो.
साबण भेटला ना लगेच.
साबण भेटलं.
खदू आहे ना पाणी.
यो बघ.
औषध हो बघ माहिती
सोनू ये ना.
मम्मी शिया
हे नको, हे नको, आंघोळ केली नको.
अरे काय नाही करणार, कसं
अरे आम्ही
घरी जाऊन चेंज कर. हो हो, ही मजा येते कोकणात मित्रांनो, कोकणात नक्की या. अरे ताई, ओ हालेलुया, हालेलुया.
साबण घ्यावा, साबण अंगात साबण लावला यार.
ए मी तिकडे चाललो शुभ्या.
रागिनी मी साबण गेला.
तो
ए वरती उभी राहते.
असं ना आता पडेल ना पाणी.
ए चल
मुंबईला पाणी.
चल. त्यांनी आला केला.
ए वेदूला काय, वेदूला, वेदूला. ए शुभम, शुभम, शुभम,
बघ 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 बघ.
शुभम, शुभम, वेदू, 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 उठ थोडं.
उद्या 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 काढतो.
पुढचा पाणी
ह्याकडे हलवतं किती रागिनी का चढव चढव का.
आणि उडी मारायची हा जास्त. अरे मी आला.
ते मस्त थंड पाणी आहे रे, थंड पाणी आहे मस्त,
फाटत किती फट्टू फट्टू फाटत किती फट्टू फट्टू फाटत किती फाटत किती.
थंड पाणी आहे.
हे पायाकडे रापा नाही, रापा असे पायाखाली रापा. पायाक लागतो ना पटकन घाबरत
फट्टू फट्टू आमचा फट्टू, आपण फट्टू शायनिंग.
काय नाही पाणी खाया पाणी.
नाही हे बघ.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा, उभी सर सर सर. पाणी या, पाणी या.
हा ये,
पाय घसर तू पुढे पुढे जायचं.
पाय घसरता तो कुठे आहे बघ, तो कुठे आहे बघ.
हा ये बघ पुढे पण बघ इकडे किती पाणी आहे बघ.
एकदा पाणी पुढे पुढे जायचा.
हे बघ, हे बघ किती आहे बघ.
लंबू येतो.
येऊ दे.
ए, साकी साकी घ्या, साकी साकी.
राकेश काय करतोय?
हा
त्यांच्याबरोबर आहे ना.
राकेश म्हटलं कुठे?
पुढे सुटले.
मेरे दगड.
ह्यो घाबरत नाही काय नाही, एकटो येता.
आमचे साहेबराव, आमचे युट्यूबर
नाही साबण हलवलं कोणाचं काय आपण लागत नाही ना कोणाला पायाखाली.
खूपच शोभताना.
काय माहिती खय बुडालो हे असं. ए साकी साकी खेळा. ए भेटू तुझ्या राज्य.
तू आउट कर.
हा.
नाही. तिकडे जा, तिकडे जा. अरे तू साखळी पकडायची, सगळ्यांना पकडणार. तू पहिला राज्य गेला.
सागीने फोटो काढायचा आहे ना.
तर मित्रांनो, आंघोळ करून झालेली आहे आमची नदीमध्ये. आज संध्याकाळी हळद आहे. आता हळदीचा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार नक्की रात्री. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता भेटू आपण संध्याकाळी. पण आता डेकोरेशन करणार आहे आम्ही, हळदीचं डेकोरेशन, ते तुम्हाला दाखवणार आहे. आता जातोय, घरी जातोय. चल बघूया हळदीचं डेकोरेशन. मित्रांनो, इथे बघा, जे डेकोरेशन केलेलं होतं आम्ही काल रात्री फायनल, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा गेट, एंट्री गेट हा. हा बघा, हा वरती गणपती बाप्पा बसवले आहेत आणि हा गेट, हे बघा, वरती गणपती बाप्पा आहेत आणि हे साईडला तोरणं लावलेली आहेत. हे बघा, इथून चालू केलंय. हे बघा, इथून चालू केलेलं आहे. ती दोन स्पीकर लावलेले आहेत. हे बघा, इथे एंडिंग केलंय. इकडे दोन भोंगे, दोन स्पीकर, दोन भोंगे आणि त्या झाडावरती पण भोंगे लावलेले आहेत. या साईडला पण तसंच केलंय. बघा, इथे पण तसंच केलं आहे. एंडिंगपर्यंत घेऊन गेलेलं आहे डेकोरेशन, तोरणं. आणि इथं आम्हाला आता आतलं डेकोरेशन दाखवतो, पूर्ण फायनल फायनल झालेलं. हे फायनल झालेलं डेकोरेशन. हे बघा, हा गेट आहे. हे बघा, फायनल डेकोरेशन. रात्री लाइटिंग भेटणार, लाइटिंग. हे बघा,
मला ठीक आहे, चल चलेगा कुछ भी.
हे बघा, हे घर आहे. हे बघा, खळ्यामध्ये हळदीचं डेकोरेशन करत आहेत. इथे युनिक डेकोरेशन आहे. पानं ते पण दाखवू. हे बघा, ते मशनी ठेवलेले आहेत. इकडे मशनी आहेत, इथे मशनी आहेत आणि इथे आपलं हळदीचं डेकोरेशन चालू आहे. हे बघा, हे आपल्या खळ्यातलं डेकोरेशन आहे.
हे बघा. डेकोरेशन हळदला आपल्या आणि इथे हळद लागणार. हा बघा, आंबा लावला इथे. तर मित्रांनो, हे बघा, इथे डेकोरेशन चालू आहे, हळदीचं डेकोरेशन चालू आहे बघा.
ए तिथं सुरुवात झाली.
हे बघा आमचे राणे मामा, हे मुंबईवरून आले, मुंबईवरून आलेले आहेत. डेकोरेशन चालू आहे.
लागेल बाबा लागेल.
आपल्या नवरदेव बघा, नवरदेव काय करतात, नवरदेव बघा आमचे. अरे नवरदेवाला काम सांगितलंय
ए हे त्यांका दी
का शिला. अरे आणि मुंबईवरून मेस्त्री मागवलेत बघा.
काय ना तांदळाची पुडी बी काय गेली
अरे लांब लांब काय आहे? नाही ना, अजून लांब. अरे तसं नाही रे, हेच आहे ना हे. नाही, ढगळ होणार. आपल्याला प्लेन पाहिजे ना.
बघा मारामारी करतायत.
त्या पप्पांना फोन केलेला नाही रे.
तेच काम चालू केलंय डेकोरेशनचं.
बरोबर आहे असं त्याच्यावरती चढणार आहे पान ना.
हे बघा केळी लावला केळी.
त्याच्यावरती पण असं चढणार आहे ना, त्याच्यावरती असं चढणार पाहिजे, त्याच्यावरती असं चढणार आहे, असं त्याच्यावर असं चढणार आहे. उरतीत ना पानं मारताना
हे कसं आहे ते बघा, एकावर एक पानं कशी कशी पानं आहेत बघ. व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघ,
अरे ती येणार, ती येणार.
दाखव. मी बघितलं पण दाखवलं पण आहे.
सरळ लाईनीत घेतली आहे.
नाही ना नू, ह्या फक्त खालच्या पानांची गॅप येतली हा. हो रानू, खालच्या पानांची गॅप येते.
मग वर घ्या कधी
ही जी आहेत ना, ही बघा, ही आहेत ना, अशी लावूची.
या
आता नंतर जी वरची येतली ना, ती बरोबर अशी जाते.
नाही गॅप दिला नाही, दिला पण नाही गॅप.
नाही नाही, ते वरून काढलं ना त्यांना, खाली काही काढलं.
पान पडणार ना आता शिलेवर शिले ना त्याच्यावर कशी
अर्ध झाले, अर्ध झाले.
पानं चाट करतो 2 तास पडणार ना.
तेरे मस्त मस्त
पाच पण एकदम कापायची म्हणजे ती बराबर
दिल काले गए. तर मित्रांनो, हळदीचा डेकोरेशन झालेलं आहे. आम्ही जंक्शनला गेलो होतो लाडू आणायला, त्यामुळे आम्ही दाखवलं तुम्हाला भेटलं नाही. दाखवतो पूर्ण डेकोरेशन. चला बघा.
हे डेकोरेशन आहे हळदीचं आपल्या. आणि हे आणि इकडे जेवण बनवतात लेडीज लोक.
तिथे दिली ना, चहा दिली ना.
त्यामुळे लेडीज लोक जेवण बनवतात, लेडीज आपल्या. हळदीचं जेवण बनवतात.
कोण रे?
हा हा काय कणकवलीत गेला, हळदीचं जेवण बनवतो.
उद्या दिसत बघ. झाला तुझा?
हा कणकवलीला का आला?
झाला झाला, आमका चाय बिस्किट खाऊचा.
हा हा खा. हे बघा, आज गुरुवार आला म्हणून हे जेवण.
थंड आणलं
हा अरे लय लांब, अरे कणकवलीला गेलं.
गेला ना तू, मग त्याचं काम पण थंड आणलंच नाही.
हे आपले जेवण बनवणारे महाराज बघा कुठं आहे.
आता हे असं आम्ही पितच नाही, आमका थंड लागता.
आपले आचारी बघा, आचारी आपले.
नाही तर पीत.
आता भटजी आलेले आहेत, मुहूर्ताचा भात ते घालतायत. मी दाखवतो तुम्हाला मुहूर्ताचा भात आता.
आधी
असं थांब, असू दे, थांब थांब, नंतर घालतो.
खांदावर ह्या नाही घेऊ, उपरणी उपरणी
आकडे ठेव, आकडे ठेव. काय
तामन आणशात जरा आतमध्ये आता पाणी सोडू काय तामन तामन तसं तिकडे काय हो चालू शकतो.
ती कडा बाहेर यायला
आता काय सगळे मूर्त आहेत, वास्तू शांती पण करतायत, दिव्यामध्ये चालताय. म्हणजे चांगली शुभ कामं सगळी होतात, लग्न सगळे होतात, म्हणजे करायला हरकत नाही.
तशी नको. हा
हो हो, ते तिथे तुम्ही ते काय म्हणतात बघा, म्हणजे तसं असेल तसं आणून घ्या. हो हो, बरोबर चालेल. तिथे बघा विचारा तुम्ही तिथे त्या लोकांना तिकडे. पण शुभ काम आपल्या याच्याप्रमाणे करतात सगळे, करायला हरकत नाही.
काय बांधू नाही,
हा हा
हळदीचंच लावायचं ना.
हळदीचं.
त्याच्यामध्ये पाणी सोडा.
सरळ बस.
तीन वेळा प्यायचं, प्यायचं तीन वेळा.
तोंडात बोट नको घालू.
हा, ते प्यायचं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. सोडा खाली. गोविंदाय नमः. सोड खाली. गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशवाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, हातात तांदूळ घे.
काढ ना.
नारसिंहाय नमः.
भुसाळीचे तांदूळ हळदीने ओलेवा, साळीचे तांदूळ हळदीने ओलेवा, नवऱ्याच्या काकीला मानाने बोलवा, नवऱ्याच्या काकीला मानाने बोलवा. हळदीचे तांदूळ हळदीने ओलेवा, साळीचे तांदूळ हळदीने ओलेवा, नवऱ्याच्या आईला मानाने बोलावा, नवऱ्याच्या आईला मानाने बोलावा.
हळूहळू. अरे मी वर पकडते, तू बघ.
साळीचे तांदूळ
हो, बरोबर आहे.
अजून वर वर.
हळदीने ओलेवा, साळीचे तांदूळ हळदीने ओलेवा, नवऱ्याच्या बहिणीला मानाने बोलवा, नवऱ्याच्या बहिणीला मानाने बोलवा. साळीचे तांदूळ हळदीने ओलेवा, साळीचे तांदूळ हळदीने ओलेवा.
मम्मी कुठे आहे? मम्मी बोलवतो तिकडे. काय का रेकी रेकी करतात ना, रेक वाढतात.
अरे काय?
बघ बघ, इथे बघ.
सोडलं.
बहिणीने तळी धरिले बहिणीने रागवले नवऱ्याची, रागवले नवऱ्याची, तळी धरली बहिणीने, तळी धरली बहिणीने, रागिनी बहीण आली,
हात लावून जरा बाकीच्यांनी, बाकीच्यांनी हात लावून जरा पटापट होता नाही तर पाच पाच जण
हा हात लाव, 5 जण, 5 जण.
काहीतरी म्हण तोंडात.
इकडे बघ.
जेवली.
एकदा चढव आणि हाताने लाव. एकदा चढव फक्त वर, बस. आणि हातात घे आणि हे घे, बस. हातात हे घे, हळद घे, लाव दे. एक मिनिट, एक मिनिट. डायरेक्ट हातानेच लावायला सांगू हातात घे डायरेक्ट हळद हातात बघ, पानात नको, हातात घे.
अरे हातानेच लाव. अगं हातामध्ये घे हळद. मग
हा ओके. आणि तोंडाला लाव ना मस्तपैकी व्यवस्थित.
पाहायला लावायची ती, तू आज थोडंच लावली.
हा
अगं तोंडाला लाव.
असा इकडे बघ,
हे डोळा डोळा डोळा.
लावताना इकडे बघ. ओके, असा
माझी हळद.
नाही नाही, लावू दे ना आधी.
मी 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 मी. हे अजून आहे की नाही?
काय बरोबर.
इकडे बघा.
हे इथे बघ तू.
लाव. हा ओके, बस.
ते जेवण वाढतंय, जेवण. हळद लावायची बाकी ना, जेवण वाढतंय.
कसे हादडतात बघ, हादड.
जा जा, असं काढ
बाई घालतील मला.